नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वेळेमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल अत्यंत अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट आहे तिसऱ्या हप्त्याची, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी जमा होणार आहेत याबद्दल आपण डिटेल माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा तर मग अपडेट कशी आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील पैसे जमा करण्यात आलेले आहेत. अनेक महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत, तर काही महिलांच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज केले होते आणि त्यांच्या खात्यात ऑगस्ट महिन्यात पैसे जमा झाले नव्हते, अशा महिलांनी आपले बँक खाते तपासावे. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले असण्याची शक्यता खूप आहे. तर ज्या महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही हप्ते मिळून तीन हजार रुपये जमा झाले होते, आता त्यांना प्रतीक्षा आहे लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची. तर मीडिया रिपोर्टनुसार सोळा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचा अंदाज आहे. मात्र सरकारकडून याबाबत अद्याप अधिकृत जाहीर करण्यात आलेली नाही, म्हणजे तुमची डिटेल म्हणजे तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. पण ही तारीख मित्रांनो हे निश्चित आहे. जुलै महिन्यात माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा होती. अर्ज भरण्याची प्रक्रिया ही होतेच, लगेच अनेक महिलांनी अर्ज भरले होते. पण काही महिलांनी कागदपत्रे अपूर्ण असणे व इतर काही कारणास्तव लगेच अर्ज केले नाहीत. त्यांना ऑगस्ट महिन्यात अर्ज केले, त्यामुळे त्या महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले नव्हते. तर ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला आणि त्यांच्या उशिरा अर्ज मंजूर झाला होता, त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. अशा महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यात पैसे जमा होणार आहेत. या महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे एकत्रित साडेचार हजार रुपये जमा होण्याची असल्याची माहिती समोर आलेली आहे. या महिलांना मिळणार फक्त दीड हजार रुपये. तर फक्त या महिलांनाच मिळणार दीड हजार रुपये. तर बघा कशामुळे मिळणार. ज्या महिलांनी एक सप्टेंबरपासून अर्ज भरले आहेत अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार नसून त्यांच्या खात्यात फक्त सप्टेंबर महिन्याचे फक्त दीड हजार रुपये त्यांना मिळणार आहेत. ही आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाची अपडेट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.